अनतारे बिना मारो
कोई देनी आदर
ए तारे बिना मारो
कोई देनी आदर.
वा अरे केदारे अनंता
वा वा.
तुझी मारो माये बाप तारे
बिना मारो कोई देनी आदर
अन तारे बिना मारो
कोई देनी आदर.
ओहो तुझे बिना मज कोण आहे रे अनंता, सांग रे माय बाप्पा.
वा.
जगद्गुरु तुकोबा राया केला गो, तुकोबा राया केला गो. आपणे हातेती धरण करणू, आपणे हातेती आछे कामा करणू, આપણો જીવન આચો જગાતાણી મહારાજ કેલા ગો ગંધ ચલે ગો સુગંધ લારો
हा.
लाल रे वो.
वा वा.
लारा कोईतरी नाम रेणू आणि येरे करता ही जीवन छ मनक्या.
हाव.
हा मनक्या जीवन कसे करता छ?
ये रे सर.
येरे सारू जीवन छ महाराज.
वा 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 वा.
आणि जीवन पुन्हा पुन्हा बार बार छे નહીં તમારું નેમ કે તે હિયો તમ કતરાય પુણ્ય કીધે ભગવાન પરમાત્મા શેવટે સ્થળે જાય દેન
हा.
वा वा.
લવ જાય દિનો શાસ્ત્ર ને માઈ. હા या तर निस्ता मनक्यारी परीक्षेचा
एकच बार.
एक बार.
परीक्षित आई परीक्षाच તમારી हमारी.
हा.
तम देखो काशीन जातो इस्राम बाळा काय किदो काशीन याडी बापेन लगो
वा वा.
हाव.
डोली ले मेलो काशीन जारो काशी कोण कोणारी आत्रा आनंद वेरो आणि आत्रा आनंद वेतानी बी एकदम दाडो आत्म आणि दाडो आत्मे टाइमेन आंधी आंधा केला गे बेटा तरस लागी रे लागो हमने न लागो पाणी ला.
हा. वा वा. वा वा. पाणी लागो.
आणि खरोखर वशे माई खाना खुना किदो झाडेन डोली बांधिनो आणि पाणी सारू निकळ पडो महाराज निकळ पडो हातेर माई झारी ले मेलो अंधारो पडरो याडी बाप झाडेर ઉપર होतो डोली टाक मेलो आणि ही पाणी भरेन कशेन गेलो आणि तळावर माई दशरथ राजा भेटवरो शिकारी मारो बाण कोणी खेची काय सर केशी पेटेर माई बाण धरचो के रे श्रावणे रे आणि आवाज आयो लागा गो बाण मामा खित मत रे याडी बाप मारे तरसे था अन लागा गो बाण मामा खित मत रे
वा. वा. हा. हा. वा वा. हा. वा वा. हा. वा. याडी बाप मारे तरसे.
ए लागा गो बाण मामा खित मत रे
याडी बाप मारे तरसे.
ए याडी बापेरी खावडले ना अनामा तो जारो काशी खंडे ना अरे वठे पर काळा बेटो
याडी बाप मारे तरस.
अन लग गो बाण मामा खिदमत रे.
याडी बाप मारे तरस.
ए दशरथ राजा बेटो शिकारीना अन यावाजी रे तीसेन मर दिनो बाणा अन सरावण बाळ धरणी ना.
याडी बाप मारे तरस.
अरे लग गो बाण मामा खिदमत रे.
याडी बाप मारे तरस.
हो हो अत्री सेवा करेवाळेन काशिस्तानी कोण जाय दिनो.
वा वा.
अंधेरे माई पाणी भरो झारी निस्ता आवाज आयो आणि आवाज दिशानं लक्ष वेधी नामेरो जे बाण वेतो केवढी ती आवाज आयच.
हा. वा वा
आणि दशरथ राजा बाण खेचो बाण खेचो जशीच आवाज आयो असो बाण लागो आणि बाणे सरसी हेट पडगो उखे लागो राम राम आई आई आ निस्ता आवाज दिनो महाराज.
वा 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 वा.
दशरथ राजा के लागो गुण पडगो भाक लागो असो एरमाई के लागो प्राणी मरो कोणी पण मनुष्य हानी वेगी के लागो.
हा.
आणि अंधारे माई देखच आणि सगळे भाणजान बाण लागलो महाराज.
वा वा वा.
आ आयो जको वर्णमियन बचालू करतानी बाण्याने पकडो जन उके लागो मामा बाण खेच मात बाण खेचो को तो मार जीव चल जाए वाळो के लागो.
हा. वा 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 वा.
एक वात कुचू मामा तो ना
वा वा.
अना याडी बापे नले दारो कासीना अन काळ वाटे पाहू बोजारो.
याडी बाप मारे तरस.
ए लाग गो बाण मामा खिदमत रे.
याडी बाप मारे तरस.
ओ गडबडीती घेऊ अंधारे माई जातानी बाण खेचूक लागो बचाव उके लागो मामा बचेवाळो कोणी आर पार बाण चलेगो छ लोयरी चिळकांडी चाल रीच मार श्वासा बंदवेर टाइम सग लागो आणि मग कसे बचावलो स्वाग पण एकच वात कुचूक लागो तो काय केला काशी याडी बापेले जातो माती कोणी जाणो हो पण दो इतर सेच लागो.
वा. हा. वा. हा. वा.
हा एक काम कर तू काय कर झारी भरत आणि लागतो वाटे ना अन पाणी भरात याडी बापे ना अन सुखेती मरणा मरू.
हा. याडी बाप मारे तरस.
अर लग गो बाण मामा खिदमत
याडी बाबा मारे तरस.
वाह ओ हो ओके लागो फक्त मार एक विचार रगीच आतरी पूर्ण करणार आताच मार काशी वेगी तुला काय विचार का लागो
वा वा. हा.
यात्रा झारी भर आणि झारी ले जाताणी मारी याडी बापेन पाणी पराद आणि पाणी पराताणी म्हणून तृप्त करणार आणि मन कलागो तू जर वचन देतोयस तो कलागो मागदी आनंद ती मरू शकला.
वा वा. वा वा वा.
दशरथ राजान प्रश्न पडगो महाराज.
हा.
दशरथ राजा केला गो पाणी पराय सारू मग तयारीच हो
हा.
पण तारे याडी बाप मारा हातेर पाणी पिवच
पिये नि महाराज.
उके लागो जथे स्थानी मारी याडी बाप पाणी पियेनी आणि वते स्थानी के लागो मामा बोले वात कळे देर छेनी.
हा. छे नी.
राजा केला गो ठीक से केला गो हा भरली तो झारी वाटेन निकलो आणि दोही आंधी आंधा वाट देख रे आणि बबन महाराज निसता चावूल लागी पगेर बेटा श्रावण आवगो काय केला गो आणि ही राजा दशरथ बोले नी.
वा. हा. वा वा.
वो केला गो बोलत होतो ये पाणी
पिये नी.
काही कर भाग लागो आपला बोला बेटा काय मेळावो का लागो हा बोलेच नाही बेटा आवगो तो रखेन कटाळा आवगो का लागो सोने चांदी रो मुलाविनी ए बोले शिवाय बेटा पाणी पिवानी अना सोने चांदी रो मुलाविनी
बोले सवाई बेटा पाणी पिवानी.
अरे सोने चांदी रो मुलाविनी
बोले सवाई बेटा पाणी पिवानी.
ए मुको मुको राजा पाणी राहते ना अनांदी आंदा बोले सारू तरसत भेना अरे यसो पाणी हमने न लागे रे
बोले माता पाणी पिवानी.
अना सोने चांदी रो मुलावे
बोले सवाई बेटा पाणी पिवानी.
ओ ए बेटा पाणी तो भरला एकला काय नाही ना महाराज वरून बेटा पाणी तो भरला एकला ही बात खर्च पण तू बोल निकला गो.
वा वा.
हा तू बोलतोच तार पाणी याचो लागायचं आणि महाराज निस्ता बाटीच करावं बाजरी री.
वा.
हा निस्ता बाजरीची बाटी खराव होतो
हा. आधी.
बाजरी बाटी खरा निस्ता वेळेर ऊपर निस्ता पाणीच पराय तरी याडी बाप संतुष्ट वे जाव.
वा वा वा.
लारती कतराक बी महाराज लाय कतराक बी धिंगाणो किदे महाराज कोण दे जाव
हा हा.
बेटा यासो वागणो याडी बाप डोळा ती देखणो बेटा यासो वागणो
बाबा डोळा देखणू.
बेटा यसो वागणो,
बडोळा
बेटा भारती फरताणे आणो, याडी बापे कन बेस जाणो, वती बोलणो याडी बाप डोळा बेटा यसो वागणो. बेटा असो वागणो बेट बेटा याडी बाप सजिताणी और महाराजाचे वागणो लागती कोई कोई काही संगानो कुरकुरी
वाह
याडी बाप सजावे तो भंड करा करो.
काही न करा काही न करा माहिती छे आर जीवते देवेन छोड दे रो
भाटान घी भाटान घी
काही. हा भाई भाई लढलान लढलान एकेमेकेर केस कारवाई र आणि काल वर भाई मरगो एक भाई पटकाला मेलो बांधे सर हरी महाराज बांधरो भाटा
वाह
देख बिना
अरे जीव तो येता जिताई लढो.
लढो भाव.
हा लारती काही उपयोग छे नाही जते स्थानी याडी बाप छ आणि होते स्थानी उलूर सेवा कोण आम्ही अंकुश भ्यार एक होच लारा तरी बोले हे जो समजाय.
वाह हा
हो आप आप जमे हो से माफ है से माफ है आप
ये दोई भाई हमारे प्रकाश आणि गोरख लार बोले हे काही जो काही कोणी बाई हेती जण. हा पण आ जर एक शब्द जरी बोल दिले तरी ओनूर जीव दुका जावस महाराज.
हो एकदम जाओ.
हजारो जरी पत्रावळी चले गे आणि याडी बाप याडी बाप दुकाना कोलो काही उपयोग रे.
वाह
हा महाराज आंगे ते आवाज आयो, आंगे ते निस्ता आवाज आयो, ए बेटा तू जर बोलतो हिस्तो लागो पाणी पिये वाळचा नाही तर हमने तार पाणी लागे नाही लागो.
वाह
गरज છે કે પાણી
हा सोने चांदी रो मोलावे बोले शिवाई बेटा
बोले सवाई बेटा पाणी पीवानी
ए सोने चांदी रो
चांदीरो बेटा बोलावी बोले सवाई बेटा पाणी पीवानी.
ए नाविला देती राजा बोलना अरे अपराध वेगो मारे हाते मा अन श्रावण बाळ शिकार वेगो रे
बोले सवाई बेटा पाणी पीवानी.
अन सोने चांदी रो मोलावे.
बोलावी बोले सवाई बेटा पाणी पीवानी.
ओ गपचक गपचक पाणी दिलो पण पाणीच लेनी.
वा.
दोही जणा केला ए बेटा तू जर बोलतोयस तर तार पाणी हमने नाचो लागे केला, नाही तर तार पाणी हमने नाचो हा लागे नाहीच लागो पाणी हमने ना.
हाव. लागे नी. वा.
हात होटो सरकार लगे महाराज ना मिला जी राजा बोलो.
हा.
राजा के लागो मार हाती ती तार श्रावण बाळक लागो आणि शिकार वेगोच लागो मग तरी काही करू लागो नजर चुकी ती बाण लागो आणि कसे करता की दोरे लागो लागो मन नारद के लागो बेट बेटा विये कोणी आणि विये करता के आणि वर योगा ती माता वेंडे ना बेटो वर लागो अपराध वेगो मार हाती ती जो आज हम बेटा बेटा करता नाही मरेचा राजा चार बेटा वियक लागो पण शेवटेन तारी गती वशीची जाय.
वा. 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 बेटा बेटा. वा.
अरे भगवान महाराज शेवटेन वशी गती वेगळी का मोठी चुकी कोणी महाराज हो संतेर बोर कराई चुके वाला छे हो देव ते जीवनेर माई ध्यानेर माई रे दो आता टाइम कोणती हो पण तुम का उठ उठून जायला लगे
वा वा. हो. वा वा. संतेर बोल. वा. हा. हॅलो.
दी जनसे कराई कोणी मळी जीवनेर माई.
हॅलो. हॅलो. हा.
तम क्यों महाराज कुणशी जनसेची याडी याडी कोचो रे याडी कत मळाचा अन बाप बाप केरे रे बाप कत मळाचा अन कुणसी हाटे मळाचा रे.
हा. हा हा. वा वा. याडी याडी गोदुरे याडी गद मळदा. ए बाबा गोदुरे बाप गद मळदा.
ए
ए कोणाची आदे मळदा.
ए घणो मोटो उपकार याडी बापेरो
वा.
अन जन्म देतानी न मोटो करे रो अन याडी याडी केरे रे याडी कत
याडी गद मळदा.
ए
ए बाबा गोदुरे बाप गद मळदा.
अन कुणसी हाटे
अरे मळदा.
ओ हो याडी याडी कुचो ये दी वस्तू कराई जीव निर्मय મળે વાળી કોની તમને સે કાઈ મળ જાય પણ ये या याडी बाप મળે નહીં.
वा वा. हो याडी बाप मळीनी. वा.
वेंडो ई याडीचे आशीर्वाद छ जो वो जगेर मालकण रुख मिळा वो उडा फीक पड जाय पण याडी रोसो आशीर्वाद छ बापेरो वसो आशीर्वाद छ महाराज.
हा. वा. हो. वा वा. हो.
हो आपण याडी बापेन संतुष्ट कोण
वा.
ये जीवनेर माय आता आपण नकली ज्यादा करू कराचा.
वा.
तम कहते हे महाराज पोरागडेन जायर पोरागडेन जायर सगळा गो
हा.
झल्ले जावा याडी वापरे काही करायला शिकला कोण ले जाता आणि हा काही येळोच कला बाबा बराबर आपण कत करायला शिकला बस काही करायला कला यार वाल झले जावा कला गो बापू पटका झले जावा कला चाल धोन लिया मा कला.
हो. बुडापणे कत फेराळो छी आप. वा. बापूर पटका झल्ले जाऊ. वा वा. हा.
अब याडी रुवाल झले जाय ती पवार साहेब बापेर पटका झले ते पेट झापेलोच काय पण डोकरा डोकरी दोई जीव ते खरं.
हो. जाप. वा.
महाराज पटकाई धोलाय यार याडी रुवालही धोलाय हे गो लागो तीर्थ आपण कला
हो दोन ल्या.
हे गो काही तीर्थ. पण आंगा चालताना जगोण बापूर नामेर ऊपर पीक मार जको नऊ हजार रुपया आओगे याडी नामे सात हजार रुपया आओगे.
वा. हो.
बापू हुशार येतो बापू बापू के लागो हा चाल बा लागो तो ले जाय हमने गेव राही ना पीक मार पिसा आओगे.
वा.
उ के लागो बेटा ले जाऊन पटका के लागो बाबू के
हो पिकी मार पिसा काळा.
पीक मार पिसा काला न बेटा लागो तुला तारडी रुमाल झाले जो लागो.
वा. हो.
ये वाते हे वसे केला जाय
हे.
लारेर वाते ध्यान दो लारेरी वाते ना.
वा.
हा तुम्हारे मन में कहते हैं हम आशे जरिया करता नहीं ये लोग तुम्हारे हमारे करता कतराक न कष्ट किदे रे ये याडी कतराक न झटका खाती है तुम्हारो निर्माई.
वा. वा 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 वा. ओ दुर्दशान जोड कोणी रे महाराज.
नवे नाडी रो याडी दुधे पराई रे दुधे पराईचा अना बिडाले ते पाणी भरलाई मार याडी काम कर तू झोडी हलाई तेरा
ए
नाडी रो याडी दुधे पराई रे
तुझे बराई ए बिडाले पाणी भरलाई मारी अडियो
ए बिडाले ते पाणी भर ए पाणी कर
काम कर तू जोडी हलोई नीरा
ए नवे नाडी रो याडी दुधे पराई रे दुधे
तुझे बराई
अना बिडाले ते पाणी भर
पाणी भरलाई मारी अडियो
काम कर तू
जोडी हलोई.
ए रात दना मारी याडी देखा जागना ए मोठो केती तू नर भेना ऊन कूतो भूली रे नवे नाडी रो याडी दुधे अना बिडले ते पाणी भर ए शिवा भाया ए नऊ महिना नवा दना पेटे मा घालाना ए राता दना मारी आडी काम करना तुन मोठो की तेरा नवे काढू याडी अना बेडल ते पाणी भरल ए वेंडो ओहो निस्ता एक गुणा जर बाई डिलिव्हरी काय हे आळच
मात्र हा
अब तो शे दवाखाने में चलव लव आप शे दवाखाने में
हाव हाव
તમને खोटो कोणी केलो बबन भ्या.
वा
हम जायकवाडी साटा तोड रे जायकवाडीन साटा तोडतू तोडतूच काय दाड भरा गेन काय निको आणि वाडा वेचतू वेचतू एक बाई प्रस्तुत वेगी वो गाडी ऊपर लारेर दाडच घर री फक्त
वा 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 हो दुसरे दाड काम आहे.
लार दाड तिसरे दाडा उजी काम आहे ना
आधी काम
हो
आणि ओन काय ह्यो कोणी छिचार बी अगदी फुलेरण्या कधी दवाखानो छेनी गोरख
हा कती कती
वा वा वा
आव तो चार काय मिना तीन मिना हे गे
हा
सुरुवातीच नऊ बिना नऊ दाड करेक्ट काढतो डॉक्टर
सुरू आहे आब काम करायचे नाही
माय
वन गोटी देवळा महाराज रे.
वजी वेंडो देव बी वसोच તમાર नेम केते ह्यो रातन दन याडी कामे किती तम याडी नेनु नाजे पूछो रातन दन
वा
हा मारे
मातेर ऊपर भांडा काय खटी पिस काय आणि चालतू चालतू छिचार करा वे जाओ
वा
मार डोगरी तीन पंचार पीस मेलीस
उद्या जर तपास हा
ठालो भांडा बेटी दुपट दुपट तीन वेळा नाव दिली.
वा वा
आणि आज
आज पाणी भर तम पाणी पिये छे.
अरे काय केअरच वेंडो
वा
आज
आसो ठीक वाटरो लवू मन
केली एक महाराज.
मोठ छोरी वळा मोठ बोडी वळा लिया आणि मोठ बोडी को भेनेर छोरी बबन महाराज मारी सत्य परिस्थिती केरो मोठ बोडी को भेनेर आणि दुसरी एक वळा ताई लेगो लारती जाते का माहिती ये बाई नो टांडे माहिती
हा वा हा
अब लेगो जो काय किदो एक मीना दी मीना छे की काय पवार साहेब बेटोची सारी मलकी यूट्यूब पे गाजे वाला
हा
जो जो कोण मग हानू गयो न घर घर चले गो जो कोण मालकण जो कोण जागा झाड री आणि वो हानू खुर्ची बैठी बारकी बोडी
हा वा वा
मग लागो कालाई आया कोण थियो आणि खुशाल खुर्ची बैठी रीच मग काय काय मग गयो जशीच बबन महाराज हानूच पिशी मेल दिलो मग रिशेर माई धक तकाळ मको भाळणी मको मार हातेर माई मजा का झाडूचू मको मजा का झाडू बोलचू बोडी दिटी दिटी गोरख
आणि आठ डोकरी जागा.
हा
हा आणि हु काय किती हमार कोण काय दोन जणा झटका झटकी चालले की जो कोण घरेम की जो कोण दुसर भाणी लेन डिग्री आणि उ केला मामा निस्ताच भजन करो चिक दुसरे बाटी खारो चिक लागो एक भाणी निकलागो मार सासू एवढी झाळा के तू एवढी झाळा के लागो.
हा वा वा वा.
आणि मी
उ केला तू कला निस्ता दुसरी बाटी खारो छे निस्ता भजन करो छे काय केला.
मस्त बोली आपण मस्त बोली.
हा अरे कला आपल्या घरी ती भाणी छे ने जीवेंडो मार सासू राहते माय रे तर उ एवढी झाळा के लागो तू एवढी झाळा के लागो.
दोन झाड दोन झाड. अरे वा, मस्त बोली.
काय कमाल छे वेंडो.
वा.
अरे ये याडी आत्रा झटका खादीच नवे नाडी रो याडी तुझे बराई रे तुझे अरे भिडले ते पाणे भर बाटी ठेपा तू ए राता दाना मारी याडी ते जागाना ए लाड पुराई तारे मने ना ओना पूतो भूली तेरा नवे नाडी रो या ए शोभा ओ रतन दाड रतन दाड जागतानी
हा. वा
छेचार बारक्याच बारक्याशी प्रकाश गोरख दोई भेने काही नाम के कोणी हमने नो आणि येऊन आत्रा के पोशेर के प्रकार सोपाच काय दुष्काळ चाल महाराज दुष्काळ आपल्या आठवेनी
वा. वा वा वा. अब
हो बातरे काळ कोणी मळी.
बहात्तर काळेर माई बाटी कोणी मळी मनक्या मनक्या कोणी मळो ओ आणि गोशेप काळेर माई हमारी याडी पीस पिसन घाली म्हणो आणि कतरा छिचार अहो मार दादीनं आठ छोरा कोणी आठ छोरी आणि चार छोरा देवसिंग बाबार घरे माई कतरा
वा वा वा. मर्ग बाप हो.
हो मार मार
सोळा
डझनेरूच आहे महाराज.
मारणारा सर तू.
मासी वो हमारा सबाई विचारो वर नानीन काही
वा वा.
हो
आणि महाराज शेवटे स्थानी उजी डोकरी काय नाही एकशे पंधरा वर्ष वेगे जेताणी चणा खादी याडी चणा खावा सव्वाशे दोडशे वर्ष बची
सव्वाशे वर्ष बची, दोनशे वर्ष बची,
बाप रे.
पण कष्टही होत राज किती
दोनशे वर्ष बची,
आप डोळ सेम तीन जारेस.
हा बस जिमेरे तिम जिमेरे तिम
दोनशे काय चार पाच एकर, चार पाच एकर.
वा वा वा.
पन्नास ते साठ हे गेले.
आणि केन की काय डोकरी
हा.
हो
महाराज एखादी याडी कोई केन की अब ये छोरी छारी बेटा हनु हनु करो तुमने यूं जमिए और चार्ज बंद करना किए महाराज.
हो
वा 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 वा.
हा ओन बाटी बंद करीन बेटी रीची
हो.
जमानो समोसे.
हो वजी तम देखो ये काळेर माई हा आब काहीच नाही उजी एक के तुझी याडी तम क्यों बलराम महाराज केन चले गोस करता नाही.
आप राजधानी बापू तू. हा.
शिकवाडी देतो देतो कसे बद्दल सर ये भजनच वशेच महाराज.
अहो हे माहिती काय माहिती मला जमन का ना?
वा.
तमार हमार जीवनेर में आता नहीं. अभी गीताबाई तो चलेगी.
हा हा.
हा लारकू वागणो भेने बाळी ती कुण रेणो.
वा.
हा भेने याईच भाई सारू राखी लाईच. भेने याईच ए भेने याईच घणो प्रेम छ मारी भेनेरो याडी बाप मायरे मजायरो धाटी.